नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा की आपले हे काही महान असे जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, समुद्राची लाट एखादी उसळावी आणि त्याच्यावरती आपोआप काहीतरी तरंगत यावं, तसं काही जणांना ती प्रसिद्धी मिळती, त्या समुद्राच्या लाटेवरती ते स्वार होतात, उंच गेल्यासारखं वाटतं आणि ते वाटेल तशी बडबड करायला लागतात. नंतर त्यांना कळत नाही की ती लाट कुठे गेली, आपण आपटलो का किनाऱ्यावर येऊन पडलो का त्या समुद्रात बुडून गेलो, काही आता पत्ता कळायला मार्ग लागत नाही. आरक्षणा मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्याच्यावरती आलेल्या लाटेमध्ये मनोज जरांगे नावाचं उल्लू उटपटांग कुठलंही तारतम्य नसलेलं नेतृत्व असं वरती आलं ना, आता ते वाटेल तशी बडबड करत आहे. त्यांच्या बाकीच्या बडबडीकडं आणि त्यांनी फडणवीसला दिलेल्या शिव्या शापांकडे आणि आता म्हणजे पंकजा मुंडे यांचे मराठा उमेदवार पाडा असे जे काही अकलेचे तारे तोडले त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही आता. पण आमच्या शेतकरी चळवळीच्या संदर्भात त्यांनी एक फारच विनोदी वक्तव्य केलं आणि मला असं वाटलं की आपण आवर्जून याची दखल घेतली पाहिजे. आपल्याला काहीतरी फार मोठं शहाणपण आलेलं आहे आणि आपल्याला फार अक्कल आहे त्या विषयातली असं समजून मनोज जरांगे यांनी जे अकलेचे तारे तोडलेत की शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पगार द्या. आता म्हणजे समजा जर त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करायचं तर महाराष्ट्राच्या बजेटची तीस टक्के रक्कम त्याच्यावरती खर्च करावी लागेल. शेतकऱ्यांना पगार द्यायचा असेल तर महाराष्ट्राच्या बजेटमधली तीस टक्के पस्तीस टक्के इतकी रक्कम खर्च होईल. अशी जी आवाच्या सवा अवास्तव, ज्याच्यामध्ये कुठलाच तार्किक पण विचार नाही, आर्थिक तर जाऊ द्या, म्हणजे त्यांना ते कळतच नाही, हे का शक्य नाही मी तुम्हाला सांगतो. त्याच्या आधीसुद्धा बरं हे काही मनोज जरांगेंचं काय शिक्षण काय मला माहिती नाही, पण त्याच्यापेक्षा विद्वान असलेले आपल्याकडं त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना अगदी पार विद्यापीठाचे कुलगुरू राहिलेले, नंतर त्यांनी अधिकृतरित्या निवडणूक पण लढवली, असे एक महाज लेखक सामाजिक कार्यकर्ते, मी नाव घेत नाही, त्यांनी एकदा असं म्हणलं होतं की शेतकऱ्यांच्या शेतावरती रोजगार हमी योजना राबवा. <laughs> म्हणजे ज्या शेतीचं शोषण केलं ते शोषण केल्यामुळे हे सगळे करोडो शेतकरी बिचारे, त्यांच्या हातात काही उरलं नाही काम, त्या शेतीत पैसा नाही राहिला, म्हणून त्यांनी स्थलांतर गेले, ते शहरामध्ये गेले, आपल्या शेतात काम नाही म्हणून बाहेर काम मागायला गेले, म्हणून रोजगार हमी योजना तयार झाली. आणि त्या रोजगार हमी योजनेवरची ती हमी योजना आता शेतीवर लाभ राबवा, म्हणजे ज्या शेतीतून तुम्ही त्यांना तुमच्या धोरणाने विस्थापित केलं त्यांना पुन्हा शेतावरती काम द्या आणि त्या रोजगार हमी योजनेचे त्याचे पैसे त्याच्या खात्यात द्या, असा उटपटांग विचार त्या महान कुलगुरू राहिलेल्या आपल्याकडच्या लेखक सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे.
दुसरे महान एम एस स्वामीनाथन, स्वामीनाथन आयोग म्हणून ज्याचं तुणतुणं वाजवलं जातं, हे तर जरांगेंपेक्षा हुशार असलेल्या लोकांची उदाहरणं सांगतो मी. त्यामुळे जरांगेंच्या बुद्धीची कीव कशाला आपण करायची? ज्यांना बुद्धी आपण म्हणतो त्यांनी काय तारे तोडलेत बघा शेतीच्या बाबतीत. एम एस स्वामीनाथननी अशा अकलेचे तारे तोडले की उत्पन्नाचा खर्च, उत्पादनाचा खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा एम एस पी ठरवायचं त्यांनी. म्हणजे एक तर पहिली गोष्ट, हा उत्पादन खर्च कसा काढायचा, ज्याच्यावरतीच बोंबा गेले सत्तर वर्ष नियोजन आयोगात चालू आहेत, आणि तो ठरवल्याच्यानंतर वरती पन्नास टक्के नफा. कुठल्याही एखाद्या उत्पादनावरती हक्कानं खात्रीनं पन्नास टक्के नफा जर तुम्ही खात्री देणार असाल तर जगातले सगळे लोक उठतील आणि भारतामध्ये शेती करत बसतील, तर पन्नास टक्के नफा आहे. कुठलाच उद्योग जगातला असा नाही की जो खात्रीनं पन्नास टक्के नफा देतो आहे. कमी होईल, जास्त होईल, मिळेल, मिळणार नाही असा असताना एखाद्या उत्पादनावरती खात्रीनं नफा द्यावा असं जर काही असेल, करता येत असेल तर. पण हे एम एस स्वामीनाथनसारख्या बुद्धिवान माणसाला, त्याला शासकीय पातळीवरतीच पण एवढे मोठे पुरस्कार आणि गौरव, आणि आजही त्यांचं तुणतुणे वाजवतात. जर त्यांची ती अवस्था असेल तर शेतकऱ्याला दहा हजार रुपये महिना द्या म्हणणाऱ्या मनोज जरांगे याबद्दल काय बोलणार? बोलून चालून ते उटपटांग आणि उल्लू आणि नालायक आणि मूर्ख असं नेतृत्व आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलणार? शेतकऱ्याला दहा म्हणजे हे कसं झालं माहिती का, की एखाद्या शेतकऱ्याचं त्याला जो एक पंधरा वीस हजार रुपये महिना मिळू शकतो असं जे त्याचं उत्पादन आहे त्याची पूर्णपणे वासालात लावायची, त्याची माती करायची, त्याची दाना दान उडून द्यायची, त्याला तो भाव मिळू नये असे सगळे धोरणं राबवायची. असे सगळे धोरणं राबवणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांना निवडून द्यायचं. जातीमुळं, मराठा जातीमुळं अशा मराठा नेत्यांना निवडून द्यायचं की त्यांनी शेतीचं सगळ्यात जास्त राजकीय क्षेत्रात जाऊन नुकसान केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. आबा बाबा बाबा साहेबाची तर काय एनर्जी, ह्या वयात इतकी शक्ती, असं ज्या नेत्याच्या बाबतीमध्ये मनोज जरांगे म्हणतात त्या नेत्यांनी शेतीचं सगळ्यात जास्त नुकसान केलं कृषी मंत्री असताना, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. म्हणजे इतकी आश्चर्याची गोष्ट आहे, भारताच्या इतिहासात असं पहिल्यांदाच झालं की ज्याच्याकडे शेती हा पण विषय आहे, ग्राहक कल्याण हा पण विषय, व्यापार पण विषय, परराष्ट्र म्हणजे शेतीची आयात निर्यात असे सगळे विषय एकाचकडे आहेत, असा भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच मंत्री निघाला. ज्या शेतकऱ्याचे हे नेते आहेत त्या शेतकऱ्याच्या कापसाचा भाव पडावा म्हणून बाहेरून कसं कापूस आयात करायचा आणि त्याच्यावरचं आयातीचं शुल्क कसं कमी करायचं, किंवा आपल्याकडच्या कापसाला निर्यात बंदी लादून त्याचे भाव पाडून वस्त्र उद्योगाचं कसं भलं करायचं, असा जो नेता आहे त्याच्या बाजूला बसून मनोज जरांगे आबा बाबा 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 साहेबाची काय एनर्जी म्हणतात. म्हणजे तिकडं आपल्या शेतकरी बापाचा वीस पंचवीस हजारांनी खिसा कापायचा आणि मग त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये महिना तुम्ही पगार सुरू करा असं म्हणायचं. किती महान आपल्याकडचे हे सगळे सामाजिक नेते आहेत बघा. आणि त्याहीपेक्षा त्यांचं तुणतुणं वाजवणारे, री ओढणारे त्यांचे जे हे कमी पडले म्हणून की काय राष्ट्राच्या पातळीवरती ते राकेश टिकैत सारखे उल्लू नेते आहेत बघा शेतकरी.
त्यांची भाषा काय होती पाच वर्षांपूर्वी तुम्ही बघा, एम एस पी की लीगल गॅरंटी. किंवा त्यांचे जे पिताश्री होते ना महेंद्रसिंग टिकैत, त्यांच्यापेक्षा असेच गये गुजरे वाटेल तसं, म्हणजे त्यांचे डोके आणि त्यांच्या अकलेचे तारे काय आहेत ते विचारायची काही सोय नाही. हे सगळे लोक शेतीच्या संदर्भातल्या ज्या ज्या आत्ताची तुम्हाला मी ताजी गोष्ट सांगतो, एम एस पी की लीगल गॅरंटी, एम एस पी की लीगल गॅरंटी, आम्ही त्याच्यावरती वेगळा व्हिडिओसुद्धा केला. कडधान्याची आयात खोली केल्याच्या नंतर जे काही हमी भाव आहेत ते पण धाडधाड कोसळले. शासनाने कडधान्यासाठी, उडीदसाठी, मसूरसाठी, मुगासाठी जे हमी भाव जाहीर केले त्याच्या इतके सुद्धा भाव प्रत्यक्ष आज बाजारात उरलेला नाही. आणि म्हणतात एम एस पी की लीगल गॅरंटी, उत्पादन खर्चावर आधारित, म्हणजे ते तर तसंही म्हणले नाही ते जे शेतकरी चळवळ आधी म्हणत होती, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा असा भाव द्या म्हणजे एम एस पी तयार होते. असे एकापेक्षा एक किंवा शेतकऱ्या <laughs> शेतावरतीच आता रोजगार हमी योजना राबवा, म्हणजे असे भयानक आणि त्याच्यामध्ये ते कमी पडलं म्हणून की काय इतके बुद्धिवान, इतके त्या शेतकऱ्यांसाठी, म्हणजे किती जरी टीका केली तरी जे प्रत्यक्ष शेतकऱ्यांसाठी तरी आंदोलन करत होते, शेतकऱ्यांना रस्त्यावर आणत होते, स्वतः तथाकथित बुद्धिवान होते, वेगवेगळ्या आयोगावर बसले होते, हे तर श-, शेतकऱ्यांच्या भावावर तर कधीच बोलले नाही, हे तर आरक्षणावरती बोलणार आहेत. आणि तरी हे सुद्धा अकलेचे तारे असे तोडतात. शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पगार द्यायला पाहिजे, म्हणजे ज्यांना प्रत्यक्ष महाराष्ट्र शासन आज पगार देत आहे तेच देताना ते रडकुंडीला कसे आलेले आहेत. ते ज्याच्यासाठी पगार देत आहेत ते कामं तर काही करत नाहीत. मी तुम्हाला शिक्षकाचं एक साधं उदाहरण सांगतो, तुम्हाला कळेल म्हणून. सगळ्या अनुदानी शिक्षकांना शंभर टक्के जिथं अनुदान आहे शंभर टक्के सरकार पोचतं आहे. मला तुम्ही असे विद्यार्थी शोधून दाखवा की ज्या ठिकाणी सरकारचा शंभर टक्के पैसा खर्च होतो आहे त्या ठिकाणच्या पालकाला त्या विद्यार्थ्याला बाहेर ट्युशन का लावावे लागते? मला एक साधं तुम्ही उत्तर द्या. आणि जर ती लावली नाही तर आपल्या पोराचं काही खरं नाही. खरं तर असं वाटायला पाहिजे होतं, तुम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केली होती की शिक्षण हे कसं फुकट असलं पाहिजे, सरकारने फुकट शिक्षण अवेलेबल करून दिलेलं आहे. मग ते जे फुकट शिक्षण आज अवेलेबल आहे त्या फुकट शिक्षणावर तुमचं समाधान का नाही? मला साधं उत्तर द्या, बालिश अगदी. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वतःची पोरं टाकणारे किती राजकीय नेते आहेत, किती सामाजिक कार्यकर्ते आहेत, किती अभियंते आहेत किंवा किती बडबड करणारे आहेत. सगळ्यांना फुकट शिक्षण असलं पाहिजे, सरकारने पगार दिला पाहिजे. शिक्षकांचे तरी पोरं स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जिथं तो शिक्षक आहे तिथं त्याचे पोरं का शिकत नाहीत? मला साधं उदाहरण द्या. जे सगळे कर्मचारी सरकारचा पगार घेतात त्यांचे पोरं सरकारी शाळेत का शिकत नाही, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये का शिकत नाही?
तुमच्या असं लक्षात येईल की हे जे सगळं ढोंग आहे ना, स सगळ्या शेतकऱ्यांना जर एकदा दहा हजार रुपये पगार द्यायचं म्हणल्याच्यानंतर शेतकरी शेती तर करणार नाही, तो मुद्दाच नाही, ती गोष्ट वेगळी. पण ज्यांच्या नावावरती सातबारा आहे जे काही करत नाही ते फुकट दहा हजार रुपये खातील. आणि ह्यांच्याच म्हणण्याप्रमाणे जो शेतमजूर, जो सालाना असलेला गडी दुसऱ्याच्या शेतावर काम करतो त्याच्या नावावरती सातबारा नाही, त्याला दहा हजार रुपये मिळू शकत नाहीत. साधी गोष्ट. आणि दुसरा एक शेतकरी त्याच्या नावावर सातबारा आहे, पोरग शहरामध्ये आहे, पोरग म्हणलं तुम्हाला काय करायचं, या इकडं गडी लावत किंवा काय करूत, बाप तिकडं जाऊन बसलाय, दोन पोरांच्या नावावर सातबारा आहे, पोरीच्या नावावर सातबारा केलेला आहे, बापाच्या नावावर पण काही जमिनीचा तुकडा, एका घरात झाले चार शेतकरी, या चार शेतकऱ्यांना कागदोपत्रीप्रमाणे चाळीस हजार रुपये महिना द्या तुम्ही. आणि काम करणारा कोण आहे? कारण की हे सगळे तिथं काम करत नाहीत. मनोज जरांगेचे हे जे डोकं आहे ना की शेतकऱ्यांना दहा हजार रुपये महिना द्या, तर कुठला शेतकरी प्रत्यक्ष शेती करणारा जो म्हणत असाल तुम्ही तर त्याच्या समस्या अजून वेगळ्याच आहेत, पुन्हा वाटण्या झालेल्या आहेत, वेगवेगळे शेतीचे तुकडे पडलेले आहेत. अडचण तर तिथंच आहे ना सगळी. सात बारा कोरा करा असं आपण म्हणत असताना बोजा सात बारावरती पडतो, ज्याच्या नावावरती सात बारा आहे त्यानं जर शेती करत असेल तर. आणि तर मी तुम्हाला शेतीच्या कर्जाचं एक उदाहरण सांगतो. पीक कर्ज कशावर मिळतं? प्रत्यक्षामध्ये ज्याच्या नावावर सात बारा आहे त्याला मिळतं. त्यांना काय पेरलं काय मुद्दाच नाही, इतकं शेत आहे ना इतकं तुला त्याच्यावर पीक कर्ज मिळणार. नॅशनलाइज बँका काय करतात माहिती आहे का, की ज्याचं शेतीच्या शिवायचं उत्पन्न आहे त्याच्या मागं लागतात, तुम्ही हे कर्ज घ्या म्हणतात. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. हा आम्ही जिथून व्हिडिओ करतायत ना ते आमचे sushil kulkarni, त्यांच्या नावावर शेत आहे गावाकडचं. इथला बँकवाला प्रत्यक्ष केलं की नाही मला माहिती नाही, सुशीलला विचारून नंतर मी खुलासा करतो, उदाहरण म्हणून सांगतो. sushil kulkarni, त्याचे वडील आणि त्याचा भाऊ हे तिघ आहेत. या तिघांच्या नावावर सातबारा आहे. सातबारा असल्यामुळे ह्यांना पीक कर्ज मिळतं. बँकेचा अधिकारी म्हणतो, अहो हे पीक कर्ज तुम्ही घेऊन टाका आणि वर्षाच्या शेवटी फेडा. सुशील कुलकर्णीला ते सहज फेडता येतं, कारण की त्याचं उत्पन्न, त्याचं पोट त्या शेतीवर अवलंबूनच नाही. कागदोपत्री दिसत असताना बँक सांगते की सुशील कुलकर्णीला शेतीचं कर्ज दिलं आणि सुशील कुलकर्णीने ते फेडलं. बघा बरं किती व्यवस्थित आहे. पण ते शेतीच्या उत्पन्नासाठी दिलेलं पण नव्हतं आणि शेतीच्या उत्पन्नातून ते फेडलेलं पण नाही. पण कागदोपत्री नॅशनलाइज बँकेकडे शेतकऱ्यांना कर्ज दिलं आणि शेतकऱ्यांनी कर्ज फेडलं. ह्याच्या नेमकं उलटं जो चोवीस तास शेतीवरती अवलंबून आहे त्या शेतकऱ्यावरला एकही बँक कर्ज द्यायला तयार नाही. वैजापूर तालुक्यातल्या आणि तिथली मी स्वतः बावन्न प्रकरणासाठी इथे राष्ट्रीयकृत बँकांमध्ये खेटे घातलेले आहेत, म्हणून ते मला प्रकरण सगळं माहिती आहे. आणि मला हे बँक मॅनेजरनी सांगितलेली युक्ती आहे. त्याच्या नावावर सातबारा आहे पण त्याचं उत्पन्न शेतीच्या शिवायचं आहे. आम्ही त्याच्या मागं लागून ते शेतकर्ज त्याला देतो, कारण की ते वापस यायची आम्हाला खात्री असती. शेतकऱ्याला दिल्याच्या नंतर ते वापस येत नाही.
आणि अशा सगळी ही परिस्थिती असताना मनोज जरांगे पाटील सारखे मागणी करतात की शेतकऱ्यांना दहा हजार रुपये महिना द्या. म्हणजे जसं आम्ही त्या बायकांच्या बाबतीत असं म्हणतो की बायकांची सगळ्यात मोठी सामाजिक पातळीवरची, कौटुंबिक पातळीवरची शत्रू बाईच आहे, त्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा शत्रू हा शेतकरीच आहे. शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतकऱ्याचा जो पोरगा नोकरी करतो, शेतकऱ्याचा जो पोरगा मंत्रालयात सहाव्या मजल्यावर जाऊन बसलेला राजकारण करतो, तो शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आता पुन्हा जोडावं लागेल, शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकरी जातीसाठी, शेतकऱ्यांसाठी पण नाही, शेतकरी जातीसाठी आंदोलन करणारे जे मनोज जरांगे आहेत ना, तो सगळ्यात शेतकऱ्याचा सगळ्यात नंबर एकचा शत्रू. इथेच थांबूयात. धन्यवाद.